बोल राधा बोल हा चित्रपट सगळ्यांनी बघितला असेल. त्यात कादर खान नावाचं कॅरेक्टर आहे ना, त्याला 6 वाजले की दिसत नाही. ॲक्च्युअलमध्ये त्याला नाईट ब्लाइंडनेस होता, रातांधळेपणा, त्यालाच आपण निक्टॅलोपिया म्हणतो. यात काय होतं तर एवढं तर माहीत असायलाच पाहिजे की जीवनसत्व अ म्हणजे व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे तो होतो आणि त्यामध्ये अंधुक प्रकाशात किंवा थोडा जरी प्रकाश कमी झाला तर दिसत नाही. जसं कादर खानचं होतं, संध्याकाळ झाले की दिसत नाही. कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए जो असतो हा जबाबदार असतो रोडोप्सिनच्या सिक्रेशनसाठी. डोळ्याच्या मागे जर बघितलं असेल तर दोन प्रकारच्या सेल असतात, रॉड सेल आणि कोन सेल्स, दंडगोल पेशी आणि शंकुपेशी. या दंडगोल पेशी म्हणजे रॉड सेल या व्हिटॅमिन एच्या पद्धतीनं रोडोप्सिन सिक्रेट करतात. कधी? जेव्हा प्रकाश डीम होतो आणि हा रोडोप्सिन फुटतो आणि आपल्याला थोडा अंधुक प्रकाशात दिसतं. पण व्हिटॅमिन ए कमी झाल्यामुळं होतं असं की रोडोप्सिन फुटतच नाही आणि आपल्या अंधुक प्रकाशात दिसत नाही आणि आपले कादर खान यांना 6 वाजले की दिसत नाही. निक्टॅलोपिया, रातांधळेपणा होता त्यांना आणि आयोगाचा आवडता आहे म्हणजे आपल्याही कामाचा आहे.